आज बुधवारी संपूर्ण राज्यात विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडली. मतदार मोठ्या उत्साहाने मतदानासाठी बाहेर पडले. गडचिरोलीत सकाळी सात वाजतेपासून मतदानाला सुरुवात झाली. लोकशाहीच्या या उत्सवात तरुण मतदारांनीही लाजवणारा उत्साह दाखवत एका एकशे अकरा वर्षाच्या आजींनी मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजाविला. फुलमती विनोद सरकार असे या आजीचे नाव असून त्या मुलचेरा तालुक्यातील गोविंदपूर येथील रहिवासी आहेत. फुलमती सरकार यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे तेरा रोजी झाला. आजीला चालता येत नसल्याने प्रशासनाने चारचाकी वाहन आणि व्हीलचेअरची व्यवस्था केली होती. आजीने प्रत्यक्ष मतदान करत मतदारांमध्ये उत्साह निर्माण केला. आजींच्या मतदानाचा उत्साह कौतुकास्पद होता, तर मतदानाकडे पाठ फिरविणाऱ्या तरुण वर्गासाठी एकशे अकरा वर्षाच्या आजींचा हा उत्साह आदर्शवत होता. भारत निवडणूक आयोगाने पंच्याऐंशी वर्षावरील मतदारांसाठी गृह मतदानाची सोय उपलब्ध करून दिली होती. त्या कालावधीत गृह मतदान प्रक्रिया सुद्धा राबविण्यात आली. मात्र काही मतदार मतदान केंद्रावरच जाऊन प्रत्यक्षपणे मतदान करण्याचा निर्णय घेतला. मतदारांनी आज बुधवारी प्रत्यक्षपणे मतदान केंद्रावर जाऊन मतदान केले. त्यात फुलमती विनोद सरकार या आजींचा देखील समावेश होता.